हा आता माझ्या मागे तुम्ही पाहत असाल तर हा आहे सिंधू सागर आणि ही जी नदी दिसते ती इथून अशी वाहत येते. हा ब्रिज आहे ऍक्च्युली, हा जो आहे हायवे आहे, या बाजूला गोवा आहे. तर आपण याच दिशेने आलोत आणि काल रात्रीचा मुक्काम मी माझ्या आत्याकडे केला होता. म्हणजे इथूनच एक 5-6 किलोमीटरवर हायवे रोड टचच तिचं घर आहे आणि इथून हा रोड जातो सरळ Karwar ला. म्हणजे आता म्हणू शकता की तुम्ही मी माझ्या होम टाउनला पोहोचलो आहे. आणि जसं मी याआधी म्हटलं होतं की गडबड हीच होती की कुडुमगड जत्रा आहे. कुडुमगड म्हणजे जर तुम्ही पाहू शकत असाल तर ऍक्च्युली व्हिडिओचा अँगल वाईड आहे, त्यामुळे बेट दिसलं तरी एकदम छोटंसं दिसेल. एकदम तिकडे मागच्या बाजूला ना एक बेट आहे, Island आहे आणि त्याला आम्ही इथे कुडुमगड म्हणतो, म्हणजे त्याचं नाव कुडुमगड आहे. आणि सध्या म्हणजे आत्ता ज्या बोटी गेल्यात ना इथून आता खालून गेल्यात, कडवड म्हणून या साईडला एक गाव आहे आणि तिथून देवाची पालखी निघते, म्हणजे जो नरसिंह देव आहे त्याची पालखी इथून निघते. आता ती पालखी जाऊन त्या बेटावर जाईल, तर तिथे आता तो पूर्ण सोहळा असणार आहे, ती पूर्ण जत्रा असणार आहे आणि ती जत्रा कव्हर करण्याचीच माझी गडबड चालू होती, म्हणून मी डायरेक्ट इथे Karwar ला पोहोचलो. तर आता मी सकाळी माझ्या आत्याच्या घरून निघालो आणि हे माझे भाऊजी आहेत, म्हणजे माझ्या सिस्टरचे हजबंड आहेत, तर हे गदगवरून आलेत, तर तेही मला इथे भेटलेत. आता इथून आम्ही दोघे जाणार आहोत. आणि आधी कसं असायचं की ही जे जागा आहे तर इथून त्या बोटी दिसत असतील तुम्हाला, इथून बोटी जायच्या तिथपर्यंत. तर मागच्या काही वर्षांपूर्वी ना असं व्हायचं की ते म्हणजे त्यांना पे करावं लागायचं बोटीवर आणि त्याच्यानंतर ते पुढे आपल्याला तिकडे बेटावर सोडायचे, त्या बेटावर सोडायचे. इथूनही बोटी जातात आणि पुढे एक गाव आहे बैतकुल म्हणून, म्हणजे आपण या रोडने जाऊ सरळ ना तर पुढे एक पोर्ट आहे मोठं आणि तिथून मोठ्या बोटी जातात, तर ते फ्रीमध्ये घेऊन जातात. कारण हा जो उत्सव आहे तो मेनली कसा कोळी लोकांचा आहे, तर कोळी लोकांच्या ज्या फिशिंगच्या मोठ्या मोठ्या बोटी असतात त्यातून ते फ्रीमध्ये लोकांना घेऊन जात असतात. पण इथून ज्या बोटी निघायच्या ते लोकांकडनं पैसे घ्यायचे. तर काही वर्षांपूर्वी असं झालं होतं की ज्यावेळी समुद्रात बोट पोहोचली आणि ती तिकडे ओव्हरलोड होती बोट, म्हणजे असं होतं की काही ते चार्ज करतात आणि त्या पैशाच्या लोभापाठी त्यांनी बोटीची जी कॅपॅसिटी होती त्यापेक्षा जास्त लोकांना भरलं होतं आणि त्यामुळे ती बोट पलटली आणि कित्येक निष्पाप लोकांना तिथे आपला जीव गमावावा लागला होता. त्यामुळे इथून ज्या बोटी निघत होत्या त्यानंतर त्यांनी बंद केलं, आता त्या बोटी इथून निघत नाहीत. तर आपल्याला तिकडे बैतूलला जावं लागेल, तिथून आपल्याला मोठी बोट असेल, आपण तिथून पुढच्या त्या बेटापर्यंत पोहोचू. आता आम्ही ऍक्च्युली विरुद्ध दिशेने चाललो आहोत. गाडी आम्ही अशी आणली होती व्हिडिओ घ्यायचा आहे म्हणून, त्यामुळे पुढे जाऊन आम्हाला आता युटर्न घ्यावा लागणार आहे. पण पुढे जो तुम्हाला डोंगर दिसतो ना, या डोंगरावर एक किल्ला होता आणि आधी खिंड होती. म्हणजे असा हा जो डोंगर दिसतोय तसाच बाजूला अजून एक डोंगर होता आणि मधून ही असा रोड गेला होता. पण ज्यावेळी 4 लेन मध्ये हा रोड कन्वर्ट करण्यात आला त्यावेळी तो डोंगर पूर्ण पाडण्यात आला आणि थोडेच फार काहीतरी किल्ल्याचे जे अवशेष आहेत ते वरती शिल्लक आहेत या बाजूला. त्यामुळे थोडासा कसा भावनेचा प्रश्न होता ज्यावेळी हा डोंगर पाडला जात होता, कारण किल्ल्याचे अवशेष होते आणि एक कारवारची ओळख होती. इथून या बोटी निघतात तिथे आपण पोहोचलो आहोत. तर इथून या सर्व ज्या फिशिंगच्या बोटी आहेत ना, तर ही बोट ज्यावेळी भरेल त्यावेळी पुढे निघेल. आपल्याला बऱ्याच बोटी इथे थांबलेल्या दिसत आहेत. याला बैतकुल पोर्ट बोलतात. ज्यावेळी मासे पकडून मोठे मोठे शिप येतात ना, तर त्या याच धक्क्याला लागतात आणि इथून मग ते मासे मार्केटमध्ये जातात. <clears throat> आता आपल्याला इथूनच निघायचं आहे. तर मी जागा आपण लवकर पोहोचलो तर अगदी अशी कोपऱ्यातली जागा पकडली की जेणेकरून गर्दीचा मध्ये त्रास नाही होता, कोपऱ्यात बसता येईल आणि तसं शूटही करता येईल आपल्याला. फायनली आमची बोट निघाली आहे आता. तर मला वाटतं किती वेळ लागेल कांचन पावतही? अर्धा तास आहे. तर एक अर्धा तास लागेल आम्हाला तिथून पोहोचायला. कारवारच्या समुद्रात एका बोटीवर स्वार आहोत आपण आणि आता खोल समुद्राची बोट चालली आहे. थोड्या वेळात आपण त्या बेटावर पोहोचू. आपल्याला हा पूर्ण असा कारवारचा समुद्र किनारा दिसत आहे. आणि कारवारची खासियत, अजून एक खासियत अशी म्हणजे की ज्यावेळी आपण जे पूर्ण कोकण म्हणतो की आपण आता सुरुवात जशी की मुंबईवरून केली, खाली जसं आपण किनारपट्टीवर येतो तर जी सह्याद्रीची मुख्य रांग आहे किनारपट्टीपासून थोडीशी दूर आहे, तर कारवारला ती अगदी समुद्र किनाऱ्याला खेचली असं म्हणू शकतो आपण. कारण तुम्हाला पाहता येईल की जशी समुद्र किनारपट्टी आहे तशी मागे पूर्ण आपल्याला अशी डोंगर रांग पण दिसत आहे. त्यामुळे कारवारचं सौंदर्य हे जास्त विशेष आहे, कारण तुम्हाला इथे जवळ समुद्र किनाराही पाहता येतो, डोंगरांची रांगही पाहता येते. आपण हे सर्व कव्हर करणार आहोत.
हा बोटीचा कंट्रोल रूम आहे. म्हणू शकता की बोटीचा ड्रायव्हर इथे बसलेला असतो, तो इथून कंट्रोल करतो. पण इथून तुम्ही पुढे पाहत असाल तर पुढचं काही दिसत नाहीये. त्यामुळे या बोटीवर वरती एक टॉवर असतो आणि त्या टॉवर एक माणूस उभा असतो, जो की कंट्रोल, जो मग कम्युनिकेट करतो ड्रायव्हरशी.
मी दांडेलीमध्ये राहत होतो ना, तर तिकडचे माझे काही ओळखीचे मित्र आलेत त्यांच्या फॅमिली सोबत. तर असं काहीतरी भटकत असताना काही ओळखीचे माणसं अशी भेटत असतात.
मी त्याचा मोठा भाऊ, तो माझा छोटा भाऊ.
मला आठवतं यांच्या घरी मी एकदा सुरमई खाल्ली होती. म्हणजे चला आता विषय भेटला तर नक्की सांगतोच तुम्हाला. थोड्या वेळात आपण पोहोचतोय. झालं होतं की मी माझ्या आत्याच्या मुलाकडे राहायचो आणि तर एक नावाचं कन्फ्युजन होतं. त्याने मला सांगितलं एक नाव आणि मला वाटलं की यांच्या घरी आहे श्राद्ध, म्हणून मी यांच्या घरी गेला, दरवाजा ठोठावला आणि याने उघडला. मग म्हटलं की मी श्राद्धासाठी आलोय. तर म्हणजे आधी सांगितलं नाही त्याला, आत बोलवलं मला. आणि ज्यावेळी जेवणासाठी बोलवलं त्यावेळी अक्षरशः थाळीमध्ये माशाचं कालवण वगैरे होतं. तर मला वाटलं की असेल कुठली तरी परंपरा असत असेल की श्राद्धाला माशाचं कालवण वगैरे असं <laughs> असेल. मी जेवून गेलो, परत दुकानात गेलो उमेशच्या, तर तो म्हटलं की अरे तुला तिकडे जायचं होतं, तू पोहोचला नाही, त्याचा कॉल आला होता. मग मला रिअलाइज झालं अरे मी कुठेतरी गेलो भलत्याच ठिकाणी आणि माझ्या त्यावेळी कदाचित नशिबात होतं की दुपारचं जेवण हे माशाचं कालवण खायचं होतं. आणि असा तो किस्सा होता गमतीदार. आणि आपण थोडक्यात आता पोहोचत आहोत. हा समोरचा दिसत आहे ना, हेच बेट ते कुरुमगड आहे आणि अगदी समुद्राच्या मध्ये मध्ये आहे. आणि अशा वेळी ज्यावेळी जत्रा असते त्यावेळीच आपल्याला अशी संधी भेटते. इथे खाली बरेचसे ना कदाचित छोटे आहेत, प्रॉन्स आहेत, पण ते उड्या मारतायत भरपूर. कॅमेरामध्ये कदाचित दिसू नाही शकत. पण मी याआधी ज्यावेळी इथे आलो ना, इथे डॉल्फिन्स पण सहज दिसून जातात. पण अजूनपर्यंत मी नजर फिरवतो इथे तिथे, पण अजूनपर्यंत दिसलेलं नाहीये. आता ही मोठी बोट असल्यामुळे एकदम किनाऱ्यावर जाऊ नाही शकत. तुम्ही पाहू शकत असाल तर तिथे बोट आहे, छोटी बोट पण आहे. तर मोठ्या बोटवरून त्या छोट्या बोटमध्ये उतरावं लागतं, मग ती छोटी बोट आपल्याला पुढे किनाऱ्यावर घेऊन जाते. आता सर्वजण हे असे मोठ्या बोटीतून खालच्या बोटमध्ये उतरले आहेत आणि सर्वांना इथे लाईफ जॅकेट प्रोव्हाइड केले जातात, कारण मोठ्या बोट नंतर छोट्या बोट नंतर बोटीला हेलकावे बरेच असतात, त्यामुळे चान्सेस असतात की बोट पलटी होऊ शकते. तसं घाबरण्याचं कारण नाहीये, कारण तसा किनारा आता जास्त दूर नाही आणि तसं इथे खोल पाणी नाहीये. पण आता भरती असल्यामुळे जेवढे काही प्रिकॉशन्स घेऊ शकतात तेवढे घेतले जातात. आणि हे आता कंपल्शन आहे की तुम्हाला छोट्या बोटमध्ये आलं तर लाईफ जॅकेट घातलंच हवं, त्यामुळे सगळ्यांना इथे लाईफ जॅकेट प्रोव्हाइड केले जात आहेत.
फायनली आम्ही किनाऱ्यावर पोहोचलो आहोत. आता उतरायचं इथून. इथून उतरून थोडंसं वरती चढत जायचंय. वरती मंदिर आहे. देव आणि तुझ्या चड्डी भेटली, पाळेला चड्डी भेटली. देव आता पाळे येत ना तुम्हाला देऊन घे. देव देव खोल ना ते देव. आता इथून थोडंफार आपल्याला वरती चढून मंदिरापाशी पोहोचायचंय. इथे असे खाजा वगैरे विकायला ठेवलेत. असे बरेच जण केळ्यांचे घड घेऊन जाताना तुम्हाला दिसतील. कदाचित अशी मान्यता असेल देवाला असा केळीचा घड व्हायचा. आणि आता वरती सवाल चालू आहे. सवाल म्हणजे ऑप्शन असतं एका पद्धतीने की जो काही प्रसाद तिथे आलेला असतो त्याची परत बोली लावली जाते. मग जो जास्त बोली लावेल त्याला तो दिला जातो. ही अशी लांब लचक जी लाईन लागलेली आहे ना ती मंदिरात आत जाऊन दर्शन घेण्यासाठीची ही रांग आहे. आणि आपण बाहेरूनच चाललो आहोत, आपण बाहेरूनच दर्शन घेऊ.
100 रुपये, 100 रुपये, 110, 110 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 120, 121, 130, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 160, 160, 160, 160 रुपये, 160 रुपये, 160. धन्यवाद.
आता मंदिराच्या इथून ही वाडी चालली, खाली चालली आहे. आणि आता जी बोली सवाल चालू आहे त्याच्यानंतर इकडे प्रसाद दिला जातो, म्हणजे जेवण असतं. हे आमचे गावातले मित्र दिसते, यांच्या हाती तरी मोठा कॅमेरा दिसतोय कारण त्याचं प्रोफेशन आहे. म्हणू शकतो की तो मीडियामध्ये काम करतो आणि तिथे एक व्हिडिओग्राफर म्हणून काम करतोय. आणि आता ही इकडची स्टोरी कव्हर करण्यासाठी तो आलाय. अजून महाप्रसादाला थोडा वेळ लागेल. ही जी जागा दिसते त्यात चालू आहे, जेवण बनवण्याचं काम चालू आहे.
त्यामुळे आपल्याकडे थोडा वेळ आहे तसा. इथे काहीतरी कन्नडमध्ये लिहिलंय. किती बरेल ते? अच्छा, पण कसली उदाहरण आहे? अच्छा, फ्युचर. हा, अच्छा. आता हे जे दिसते आता आपल्याला, हे जे बेट असल्यामुळे आता चारी बाजूंनी समुद्र आहे आणि हे छोटंसं कोंड दिसतंय ना, यात गोड पाणी आहे. त्यामुळे आम्ही याच पाण्यापासून आता प्यायच्या पाण्याची व्यवस्था पण इथूनच होते. जे काही आता जेवण बनते येते त्यासाठी पाण्याचा वापर या कुंडातून होतो. तर आता आपण असंच पुढे जातोय या वाटेने आणि ही वाट पूर्ण हे जे बेट आहे पूर्ण बेटाला असं सर्किट आहे आणि काही पाहण्याच्या सारख्या गोष्टी आहेत या ठिकाणी. तर आपल्याकडे वेळ आहे तर आपण आता थोडंसं फिरून घेऊयात. इथे हा पाहू शकता तुम्ही की इथे मला वाटतं हा वेलमाशाचा सांगाडा आहे आणि भला मोठा आहे. अक्षय एक पट्टी बसते. <laughs> माझ्या भावाला तिथे उभा करतोय म्हणजे अंदाज येईल की हा किती मोठा सांगाडा आहे. आता मला वाटतं माझ्या भावाची हाईट असेल 6 फूटच्या आसपास, असा अंदाज आला असेल तुम्हाला. या बेटावर फिरत असताना एक गोष्ट लक्षात येते, ज्यावेळी मी बोटीने पण येत होतो की सभोवताली याच्या ना तटबंदी दिसत होती. मागे पण आपण एका बुरुजावर जाऊन आलो आणि इथे पण पहा हा असा इथे खाली समुद्र आहे, तर हा पण जसा बुरुजच वाटतोय. मंदिरापाशी पण आपण एक तोप पाहिली. तोप असल्यामुळे ही गोष्ट ठळक होऊन जाते की इथे इतिहासात होतं म्हणायला आपण किल्ला म्हणू शकतो याला, कारण कुडुमगड आता गड जिथे गड आलं हा गड हा किल्ल्याला एक समानार्थी शब्द आहे. आता ऍक्च्युली गड म्हणजे डोंगरी किल्ले असतात त्यांना गड म्हणतात, पण हा जो बेट आहे समुद्रात आहे, पण समुद्रात असला तरी ह्याला उंचवटा आहे, हा डोंगर आहे, त्यामुळे असू शकतं की याला गड म्हणतात कुडुमगड. कारवारचा समुद्र म्हणजे सुंदर आहे एवढ्यासाठी की समुद्र आहे, निळाशार समुद्र आहे, त्याला फार काही वैभव आहे आणि वैभव काही अशा कारणांमुळे आहे जसा की हा गड झाला, हे बेट झालं, त्याशिवाय असे बरेचसे समुद्राच्या मध्ये ना तुम्हाला बरेचसे बेट पाहायला भेटतात. तिकडे मागे एक छोटा दिसतोय, हा पण दिसतोय, असे बरेचसे बेट तुम्हाला इथे पाहायला भेटतात. तिथे पाहिलं तर तुम्हाला जो एकदम शेवटला दिसतोय, आता माझा वाईड अँगल मध्ये असल्यामुळे तो छोटा वाटतोय, तिथे एक लाईट हाऊस आहे. त्या लाईट हाऊसवर पण आपल्याला म्हणजे काही कर्नाटक टुरिझमने चालू केलेले, तिकडे आपल्याला बोट बुक करून त्या लाईट हाऊस पर्यंत पोहोचता.
या बेटा.
त्यावर ना मी यापूर्वीही आलोय एकदा, पण तुम्ही इथे एकदा येऊन गेलात ना तुम्हाला इथे पुन्हा पुन्हा यायची इच्छा होते आणि म्हणून मी परत आलो. हा पर्पज होताच आणि त्याशिवाय तुम्हालाही हा गड दाखवायचा होता.
कारण इथे कसं एकतर समुद्राच्या मध्ये आहे, तुम्ही समुद्रातून बोटीने इथे येता, ती मजा वेगळी असते. त्याशिवाय इथे नरसिंहाचं ते छोटंसं मंदिर आहे, हा जत्र्याचा हा सोहळा झाला. त्याशिवाय जो आता आपण या गडाला पूर्ण फेरा मारतोय, हा जो ट्रेल आहे, या ट्रेलला म्हणजे आता तुम्ही पाहत असाल की अशा वेलींनी एक गुफा तयार केली आहे, नैसर्गिक पद्धतीने झालेली गुफा आहे. त्यामुळे इथे तुम्हाला फिरत असताना उन्हाचा त्रास नाही होत, अगदी सावलीतून तुम्हाला फिरता येतं. अशी उंच उंच झाड आहेत, तर अशा वेलींनी झालेली अशी नैसर्गिक गुहा पण आहे इथे. इथे जो नरसिंह आला त्याला इथे येण्याची एक कथा सांगितली जाते. म्हणजे हे समुद्र आहे आणि आता आपण त्या पॉइंटवर उभे आहोत. तुम्हाला इथे दिसेल एक खिंड आहे आणि असं म्हटलं जाते की ज्यावेळी हा नरसिंह आला इथे, तो डोंगर फोडून असा आत आला. तर इथपर्यंत तुम्हाला एक मजा दाखवतो. तर या वाटेच्या या बाजूला आलेत ना, तर तुम्हाला इथे एक असं भुयार दिसतं.
सगळ्या बारीक अशी लागते झाला.
तर हेच म्हणतात की या भुयारातून तो असा वरती आला होता. आता हा आपला मित्र आत जायचा प्रयत्न करतोय, बघू तो कुठपर्यंत जाऊ शकतो.
Bro
पण वाट फारच छोटी आहे. आपला मित्र फार किडमिडीत आहे, तरी पण त्याला फार त्रास होतोय आत जायचा. बघू तो आता कितपर्यंत आत जाऊ शकतो.
कॅमेरा गेला.
आपला मित्र आत गेलेला आहे, आता मी पण प्रयत्न करतोय आत जायचा. तर कॅमेरा घेऊन मी आत जातोय, बघू आता कितपत शक्य आहे तिथपर्यंत जाईन.
जय श्रीराम.
फार छोटी वाट आहे आणि आता मला माहिती नाही अंधारात मी कितपर्यंत दिसेन. आपला मित्र शेवटच्या टोकाला पोहोचलेला आहे, आपण त्याच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू, कारण मला त्याचा चेहरा दाखवायचा आहे तुम्हाला, <laughs> जेने एवढं साहस केलंय. फारच अवघड आहे, फारच अवघड आहे, बापरे. बस एवढं साहस करून इथे अडकलो नाही पाहिजे. ओ
निखिल खंय येता?
देवा, मी एका हातात कॅमेरा पकडलाय, त्यामुळे फक्त मला खांद्याने स्क्रोल करावं लागतंय.
दे.
या
अरे
आपला नरसिंह आलेला आहे.
जय श्रीराम. जय श्रीराम.
आम्ही कुरुमगडला निरोप देत असतो तर त्याचवेळी सूर्य दिवसापासून निरोप घेत असतो. तो पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्हाला दर्शन द्यायला येईल. तर आम्ही पुन्हा पुढील वर्षी नरसिंहाचे दर्शन घ्यायला इथे येऊ.